नवी मुंबईच्या सानपाडामधील बंद घरामध्ये अचानक आग लागली असून आजूबाजूच्या शेजाऱ्यांनी ही खबर लागताच त्यांनी त्वरित अग्निशमन दलाला संपर्क साधून अग्निशमन दल तात्काळ हजर होऊन त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवले. सानपाड्यातील सेक्टर 13 येथील शाह कॉम्प्लेक्समध्ये प्लॉट क्रमांक 101 मध्ये अचानक लागलेली ही आग घरात ठेवलेले सर्व सामान जळून खाक करेल हे कुणास ठाऊकही नव्हते. आग लागली तेव्हा सुदैवाने घरात कोणीही उपस्थित नव्हते, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. परंतु घटनास्थळी अग्निशमन वेळेवर पोहोचू शकल्याने आगीवर नियंत्रण मिळवू शकले आहे. भिवंडी ठाणे मार्गावर ठाण्याच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली असून खारेगाव टोल नाका ते मानकोली दरम्यान सुमारे 4 ते 5 किलोमीटरपर्यंत या वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. कामावरून घरी जाणारे चाकरमानी, प्रवासी, वाहन चालक वाहतूक कोंडीमुळे त्रस्त झाले होते.
दादा, आम्ही बराच टाईम झाला या ट्रॅफिकमध्ये अडकलो. एक ॲम्ब्युलन्स होती, आम्ही पास करून दिली. आता बराच टाईम झाला बाईकमध्ये आम्ही. आता इतक्या वेळ झाला या ट्रॅफिकमध्ये आम्ही करायचं काय? सरकारने या गोष्टीचा विचार केला पाहिजे. हे रस्ते जे आहे ते आहे. आता बरेच टाईम, बरेच दिवस झाले बघतोय रस्त्याचे काम चालू आहे. किती दिवस झाले आता? किती दिवस आम्ही सहन करायचं? पब्लिकने किती दिवस सहन करायचं?
तुम्ही कुठून कुठे निघालेत आता?
आम्ही आता नाशिकवरनं आलोय, ठाण्याला चाललोय. आता ठाण्यावरनं नाशिकवरनं निघून आम्हाला बराच वेळ झाला आहे. आम्ही या ट्रॅफिकमध्ये अडकलोय. किती वेळ झाला आहे? बरं, आम्ही ॲम्ब्युलन्स पण पास करून दिली. इतकी ट्रॅफिक होती भयानक, त्या ॲम्ब्युलन्सला सुद्धा त्रास झाला. मग आम्ही काय करायचं?
देशात कोरोनाने पुन्हा डोकं वर काढलं असून अनेक राज्यात कोरोना रुग्णांची संख्या वाढत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे या राज्यांनी ॲडव्हायझरी सतर्कतेचा सल्ला दिलाय. महाराष्ट्रातील कोरोना रुग्णांची संख्या वाढत असून देशातील अनेक राज्यात कोविड-19च्या रुग्णांच्या संख्येमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. त्यामुळे राज्य सरकार अलर्ट झाले असून राष्ट्रीय राजधानी दिल्लीत सरकारने ॲडव्हायझरी सतर्कतेचा इशारा दिला आहे. सर्व रुग्णालयांना सुद्धा अलर्ट राहण्यास सांगण्यात आले असून कोविडशी दोन हात करण्यासाठी तयार राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. दिल्लीत 3 वर्षांनी कोरोनाचे प्रकरण समोर येत असून महाराष्ट्रासह गुजरात, हरियाणा, कर्नाटक, केरळ या इतर राज्यातही कोविड-19चे प्रकरण हे सामोरे येत आहे. शुक्रवारी 23 मे रोजी नवीन 45 रुग्णांची नोंद यामध्ये झाली असून एकट्या मुंबईत सर्वाधिक 35 रुग्ण सापडले आहेत. त्यामुळे मुंबईतील कोरोना रुग्णांची संख्या 185 पर्यंत पोहोचली असून यामुळे मुंबई महानगरपालिकेने आरोग्य विभागही आता सतर्क केले आहेत. सध्या असलेल्या सक्रिय रुग्णालयांमध्ये सौम्य लक्षणे असल्याने ते घरीच उपचार घेत आहेत अशी माहिती आरोग्य विभागाने दिली आहे.
मुंबईतील मध्य, पश्चिम आणि हार्बर रेल्वे मार्गावरील रविवारी मेगा ब्लॉक असल्याने प्रवाशांना अडचणी येण्याची शक्यता असून मध्य रेल्वेवर माटुंगा मुलुंड दरम्यान सकाळी 11:05 ते 3:55 मेगा ब्लॉक राहील. पश्चिम रेल्वेवर शनिवारी रात्रीपासून हा मेगा ब्लॉक सुरू होणार असून ट्रान्स हार्बरवरही मेगा ब्लॉकचा कालावधी आहे. यामुळे अनेक लोकल गाड्या रद्द किंवा वळवण्यात येणार आहेत. त्यामुळे प्रवाशांनी आधी वेळापत्रक पाहावे आणि त्यानंतरच प्रवास करावा. पुण्यातील मुळशी येथील हगवणे कुटुंबाचे अमानुष कृत्य समोर आले असून वैष्णवी हगवणेच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबातील छळ आणि अत्याचाराचे प्रकार आता उघड झाले आहेत. त्यांनी खास बैलासाठी लावणीचा कार्यक्रम आयोजित केला होता. हे पैशाच्या उधळपट्टीचे प्रतीक असून या कुटुंबातील सदस्यांना अटक करण्यात आली आहे. यासाठी मकोका अंतर्गत कारवाईची मागणी केली जात आहे. त्यांनी चक्क बैलासाठी नृत्यांगना गौतमी पाटीलच्या लावणीचा कार्यक्रम आयोजित केला. बैलाचा वाढदिवस हा फक्त बहाणा होता, पण पैशांचा बडेजाव मिरवण्यासाठी हगवणेंनी चक्क गौतमीची लावणी आयोजित केली आणि बैलासाठी त्यांनी पैशाची उधळपट्टी केली. हा प्रकार अतिशय घृणास्पद आणि लज्जास्पद आहे. अशाच ताज्या आणि निरनिराळ्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.